उत्तराखंडमध्ये मंगळवारी झालेल्या भीषण ढगफुटीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील चार तरुण गंगोत्री परिसरात अडकले आहेत. सुदैवानं या सर्वांचा त्यांच्या कुटुंबियांशी संपर्क झाला असून ते सुखरूप असल्याची माहिती समोर आली आहे. सोलापूर जिल्हा प्रशासन उत्तराखंड प्रशासनाशी संपर्क साधत असून परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूरचे रहिवासी Dhanraj bagale, समर्थ दासरी, vitthal pujari आणि malhari dhote हे पर्यटनासाठी उत्तराखंडमध्ये गेले होते. त्यांनी विमान प्रवासाचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर शेअर केला होता, जो सध्या व्हायरल होत आहे. त्यांचा प्रवास आनंददायक असतानाच अचानक निसर्गाच्या कोपामुळे गंगोत्री परिसरात अडचणी निर्माण झाल्या. उत्तरकाशी जिल्ह्यातील धराली गावात झालेल्या ढगफुटीमुळे चार जणांचा मृत्यू झाला आहे, अशी माहिती प्रशासनाने दिली. या दुर्घटनेमुळे गंगोत्री मार्गावरील काही घरांना नुकसान झालं असून अचानक आलेल्या पुरामुळे परिस्थिती बिकट झाली आहे. खीरगंगा नदीच्या पाणलोट क्षेत्रात ही ढगफुटी झाल्याचं स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे. सोलापुरातील पर्यटक सध्या गंगोत्रीमध्ये सुरक्षित असून प्रशासन त्यांच्या मदतीसाठी काम करत आहे.